Parbhani जिल्ह्यातील आर्वी येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माणिकराव कदम यांनी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये प्रचारात विरोधकांवर आरोप केले असून येणारी निवडणूक आपण गावातील विविध विकास मुद्द्यांवर लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. गावात आरोग्य सेवा, पाणी पुरवठा अशी कामे आपण करू, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं आहे.
गाव बघायला चेअरमन, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलात आणि मतदारांच्या लक्षात आणून दिलं की महामानवांच्या बॅनरवर मतं मागायले, पण महामानवांचे फोटो लावणार, महामानवाचा आपण व्हायला तर ते शिवसेनेचं सुद्धा इथं शिंदे गटाचं बॅनर लागलंय, याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा फोटो नाही. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
मग आता हे उघड्या डोळ्यानं महाराष्ट्रानं बघावं. मी जे गोरगरीब जनतेमुळं माझी परिस्थिती नाही, मी लय गरीब माणूस आहे. मला 4 मुलं आहेत, रोज मंजुरी करतात, पण मला हे आवडलं नाही. कारण का सगळ्याच्या हातात दिलं. आणि जर ह्या महामानवानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा ज्योतिबा फुले यानं जे आपला महाराष्ट्र घडविला आहे आणि त्यांच्यामुळं आता आपण जिवंत आहेत, आपण प्रत्येक राजकारण करू शकतो. आणि हे हरामखोर लोक जर महामानवाचे फोटो लावित नाहीत म्हणजे याची परिस्थिती आहे.
आता शिवसेनेचा नाराच आहे जय भवानी जय शिवाजी.
आणि मग कुठे मग शिवाजी कुठे गेला?
शिवाजी महाराज तेच मानलं ना मी.
मला शिवाजीचा अभिमान आहे, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अभिमान आहे, मला महात्मा ज्योतीचा अभिमान आहे. का त्याचा फोटो तुम्हाला खपत नाही? कशामुळे खपत नाही? तुम्ही देशद्रोही आहेत हे मला जनतेला दाखवून द्या.
नाही, शिवाजी महाराज फक्त बोलण्यातच आहेत.
बोलण्यातच आहे का नाही आज का नाही हे मला सांगा तुम्ही.
काय मतदारांना काय सांगणार मग तुम्ही आता?
मी काल बी रात्री दवाखान्यामध्ये होतो, पण तुम्ही मला बलिलेलं आहे आवर्जून.
हा
मी तुम्हाला कोण्या मीडियाला बलिलं नाही.
काय हो?
काल एकच बाईट दिली माजी मंत्र्यामध्ये भाजपच्या विरोधामध्ये, तर आज त्या वरपुडकरला माझ्या गावात यावं लागलं. आणि गावात अरे तो जरी पळला, आम्ही तुला सहकार्य केलं, तो सभामंडप दिलता तिथं, आणि पळला तरी बी ते देवाला दिला ना, तो काम करून दाखवायला पाहिजे होतं. आज तू लटकं म्हणाल ना, मी पत्र देतो हे करतो, कशामुळे? ते तवा देवाला एकदा दान केलं ना, ऐका, देवाला एकदा दान केलं ना, पडू येऊ जाऊ हे ईश्वराची देणगी.
तुम्ही गावात काय हो?
पण तो आज लटकं येतो, शेड अर्धावटच बांधला, तुला लीड नाही भेटली म्हणून तू पुन्हा म्हणतो मी पत्र देतो येऊन करतो. ही ताकद पाटलाची, सच्चाईची ताकद आहे. आजकाल माझ्या लहान मित्रानं 4 बळी गेलेत माझ्या गावातले, आत्महत्या केल्या शेतकऱ्याचे, तवा का नाही आला? एवढी पूर परिस्थिती निर्माण झाली, तवा का नाही आला? या गोरगरिबाचे काय आले, घरं वाहून गेले, घरात पाणी शिरले, तवा का नाही आला? आणि आजच का माझ्या गावामध्ये आला?
हे तुम्ही बघा आता याच्यावर काय आहे.
म्हणजे गावावर संकट आलं तर तेव्हा कोणी आलं नाही.
मी निवडून येईल किंवा नाही येईल मला काही घेणं देणं नाही. मला महाराष्ट्र जागा करायचा आहे. मला ही लढाई फक्त महाराष्ट्र याची सत्यता जाणून घ्या, दाखवायची मला.
ठीक आहे, आता मतदारांना काय सांगाल आता इकडं महामानवाचा अपमान?
मतदार मायबापानो, ह्या गरिबाची एकच तुम्हाला कळकळीची, हे प्रस्थापित नेते 5-5 उमेदवार यावर करणं उभे केले आहेत, याचा कसा याचा प्रस्थापित खात्मा करा, त्याला बी झुकायची वेळ येईल. जनताच लागते आपल्या बघ, पण आपल्याला दुसरं काही नाही. पुढं आज दैठणामध्ये जिंदगी गेली त्या आप्पा घाडग्याची, गणेश घाडग्याची फडशा पुसता पुसता त्याच्या पुढे त्यांनी तुम्ही सून उभे केली. आज पोखरणीमध्ये ज्यांनी पोखरमध्ये त्याच्या कार्यकर्त्यांना गरीब माणूस आहे, 3 एकरवाला माझा मित्र आहे ते, आज त्याला काँग्रेसचं तिकीट भेटलंय आणि त्याच्या पुढे तुम्ही मुलगा उभा करता.
त्यांनी कार्यकर्ते न्याय दिला नाही का?
ही काय श्रम कार्यकर्त्यांना जायचं कुठं? त्या तळागाळातल्या आज ज्या गावामध्ये परिस्थिती निर्माण झाली, आज जर दवाखान्यात जायचं, कुठं का जरी काय जायचं काय करायचं तर कोणाची मानसिकता राहिली नाही. म्हणते काय पाहिजे.
नागरिक
ह्या गरिबाला मला सूचना करायची, आज तळागाळातले माझे गरीब बांधव हेच सगळं सहकार्य करतात. कुठे डिलिव्हरी होऊ द्या, कुठं काही होऊ द्या, हे स्वतःचा झळ लावतात आणि गावातून येतात. पण त्याची आज मानसिकता राहिली नाही गरिबाची. कशामुळे राहिली नाही? हे प्रस्थापित नेते त्याला दाबून टाकतात आणि पैसा घेऊन दुसरा उमेदवार तयार करते.
तुम्हाला बी तिकीट द्यायचं आश्वासन दिलं होतं पण दिलं नाही.
दिलं होतं.
तुमच्यावर अन्याय काय केला?
आता मायावर तर लय भयानक अन्याय केला.
काय विषय काय होता?
विषय काय होता, ज्या वेळेसला मी जे गोष्टी गावामध्ये केल्या, गोरगरीब जनतेचं काम करतो, एक अफवा झाली आणि आमच्या गावचे प्रसाद जाधव आहेत, त्यांनी मला बोलावून केलं की साहेब आपल्याला तुम्हाला तिकीट देणार आहे आणि तुम्ही या. मी कोण्या नेत्यापुढे झुकत नाही, मी जनतेपुढे झुकतो. पण त्याचं जरी पर्सनल ठीक आहे म्हणलं, तुझे मान्य होईल तू या म्हणावं. मी गेलो, पोरं गेले, ठीक आहे म्हणलं तुम्हाला तिकीट फाटलं. मग त्याच्यामध्ये भागवत कदम आणि मी दोनच राहिलो तिथं. म्हणजे दोघांपैकी मी साहेब म्हणलं भागवतला तिकीट द्यायला मी तुम्हाला सहकार्य करेन. 10 वर्ष मी भाजपचं काम करतो, भावातून भागवतला तिकीट दिलं, मी 10 लाख रुपये खर्च, तुम्ही क्लिप दाखवतो तुम्हाला, 10 लाख रुपये खर्च देतो. माझ्या पद्धतीनं मी 500 मतदान देतो, माझ्या पद्धतीनं मी 500 भागवतला द्या. आणि भागवत बी बिचारा म्हणला, मग चेअरमनला तिकीट दिलं, माझ्या पद्धतीनं मी काम करतो. मग त्याच्या बाद काही एक असा प्रश्न निर्माण झाला, आमच्याच गावचे 25 काही एक उमेदवार गेले तिथं, माझं तिकीट कटलं, तरी मी त्याला मी सहकार्य केले वसंतरावला, चला तुम्हाला तिकीट भेटायला ना, मी 2 पाऊल मागं, मला माझ्या गावाचा अभिमान आहे. मग त्याचं बी तिकीट कटलं.
हे असं
मला कुठं फोन नाही, तू काय करायला, तू काय बोलायला, मला काही घेणं देणं नाही, काही विषयच नाही ते. मला एखादा फोन तर लावायचा होता शेवटी, मी भाजपचा होतो ना, मला एखादा फोन लावायचा होता बाबा.
काय तुमचे मनधरणी, काय नाराजी दूर करायचा प्रयत्न काय?
आता नाराजी तर ही जनता दाखवीन, मी काय करू शकत नाही. हे आमचा मारुती आहे दाखवीन, याचा जागृत आहे. यानं डुप्लिकेट या वरपुडकर साहेबांना एवढं प्रकार केला आणि डुप्लिकेट गावात गेले ना, हे मंदिरातले पैसे खाल्लेत ना, हे मारुती आहे त्याला दाखवून गेल्याशिवाय मी काय करत नाही. मी एक सर्वसामान्य आहे. माझी लायकी नाही त्याला खेटण्याची, पण माझी लायक माझ्या गावातल्या ह्या माणसाची लायकी आहे मारुती रायाची. हे मारुती राया बघून घे बस.
प्रतिक्रिया आहे तुमची आज निवडणुकीला मालक उभे आहेत, काय सांगाल? कशी मदत करतात ते लोकांना? सुखादुखात काय काय मदत करतात?
चांगली चांगली मदत करते. तर गोरगरिबाला धावून जाते संकटाच्या काळी. काही झालं गावात, कोणाचं सुखदुःख असलं तर धावून जाते, कोणाचं लग्न कार्य असलं तर धावून जाते. गावात मागं ढगफुटी झाली, गावात पाणी शिरलं तर तेव्हा बी सगळ्या गोरगरिबांना मदत केली. हो, अन्नधान्य, अन्न, वस्त्र, निवारा सगळं दिलं. आणि पुन्हा असंही बी कोणाचं काही काम पडलं, कोणी घरला दारला आलं तर मी सुद्धा वापस जाऊ देत नाही. आम्ही बी, मी पुन्हा आम्ही काय लय श्रीमंत नाहीत, पण त्यातून बी आमच्या कष्टातून आम्ही गोरगरिबाला मदत करतो. पण गोरगरिबांना बी आता आमचा हां.
आता मतदान आहे, निवडणुकीला उभे आहेत, लोकांनी तुम्हाला मतदान करायसाठी आवाहन करा, लोकांना काय सांगाल, कसं तुम्हाला मदत करावं त्यांनी?
हो. आता लोकायला हीच कळकळीची विनंती आहे की माणिकराव चेअरमन साहेब उभे आहेत, कब्बशी त्यांचं हे चिन्ह, त्याला प्रचंड मताने विजय करून हे बटन दाबून विजय करावा, हीच माझी अपेक्षा आहे, दुसरं काही नाही. म्हणजे कसं आम्ही काय लय श्रीमंत नाहीत, काय नाही, गरीबातले गरीब असून रोज मी शेतात काम करते, रोज कष्ट करून जसं त्यांचं म्हणणं आहे तसं ऐकून त्याचा पाठिंबा देत असते. म्हणजे कसं की त्याची कथाईच हे मोडीत नाही, काहीच म्हणलं तरी जसं म्हणतील तसं ऐकते आणि त्याला गोरगरिबाला मदत करू देते.
समाजाच्या सेवेसाठी नेहमी समोर
हां, नेहमी समोरच असते. म्हणजे कसं आम्हाला काय कुठून बाहेरून रुपयाची अपेक्षा नाही, घरातून जसे कष्ट करतो आणि जसं लेकरं बाळमय राबतीन, जसं घरात येईन आमच्या तसं आम्ही गोरगरिबाला देतो.
आणि कोणी मदतीला मदत मागितली त्याला मदत करण्याचं.
मदत, हां, कोणालाच असं वापस.
स्टॉप करा.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.